अठरावा शतकाचा काळ होता. स्त्रियांचे जीवन चूल आणि मूलपर्यंतच मर्यादित होते. स्त्रियांनी शिक्षण घेणे पाप समजले जायचे. अशा या अठराव्या शतकात तीन जानेवारी अठराशे एकतीसला नायगाव, जिल्हा सातारा येथे सावित्रीमाईंचा जन्म झाला आणि एका नव्या अध्यायास सुरुवात झाली. परंतु आजचा काळ बदलला, वेळ बदलली, पण लोकांची मानसिकता बदललेली नाही. आजही आपल्याला म्हणावे लागते, बेटी बचाव बेटी पढाओ. सावित्री आई स्वतः शिकल्या आणि त्यांनी मुलींनाही शिकवले. आज बस कंडक्टरपासून तर राष्ट्रपती पदापर्यंत स्त्रियांनी आपले वर्चस्व गाजवले आहे. पण आज स्त्रिया शिक्षित होऊ शकल्या ते फक्त सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच. पण आजची परिस्थिती काय झाली आहे? माझ्या बहिणी पुण्याला जातील, पण पुण्याच्या दगडू हलवाई गणपतीच्या मंदिरात जातील, तेथे एकशे एक रुपये दानपेटीत टाकतील. पण ज्या सावित्रीमाई आपल्या शिक्षणासाठी कष्ट घेतले, शिव्या ऐकल्या, कोणी दगड मारायचे, कोणी शेण फेकायचं, तर सावित्रीबाई फुले कधी मागे फिरल्या नाही. पण तरी देखील त्या सावित्रीबाई फुलेंच्या पहिल्या मुलींच्या शाळेमध्ये तेथे कोणी भेट देणार नाही, ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. अशा या महान मातेला विनम्र अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.